दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. Play group, nursery, L K G व यू के जी प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बसस्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पंधरा तेवीस एकोणनव्वद.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सप्तशृंगी गडावर कीर्तिध्वज फडकला. दरेगावच्या गवळी कुटुंबाला ध्वज फडकविण्याचा मान. उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवानिमित्त चैत्र पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला देवीच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकविण्याची पारंपरिक परंपरा यंदाही मोठ्या भक्तिभावात पार पाडली. संध्याकाळी सप्तशृंगी देवी निवासिनी ट्रस्टच्या कार्यालयात कीर्तिध्वजाची विधिवत पूजा करण्यात आली. डफ व पारंपरिक वाद्याच्या गजरात जल्लोषात ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. यंदाही ध्वज फडकविण्याचा मान दरेगाव येथील गवळी कुटुंबाला लाभला. मध्यरात्रीच्या सुमारास अवघड अशा शिखरावर त्यांनी हा कीर्तिध्वज फडकविला. दरवर्षी विजयादशमी आणि चैत्र पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला देवीच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकविण्यात येतो. या परंपरेला धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे आणि यामुळेच भाविक मोठ्या श्रद्धेने या कार्यक्रमात सहभागी होतात. संपूर्ण वातावरण भक्तिभावाने भारलेले होते आणि सप्तशृंगी गड पुन्हा एकदा भक्ताच्या जयघोषांनी दुमदुमून गेला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.